बाई काय म्हणावा, थांबा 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 एक मिनिट हं. मी तुम्हाला तर हे बघा, आई शपथ, हे काय आहे? या हंड्यामध्ये चैताली ताईने मला तुरटी फिरवायला लावली होती. हे घाण असली आजपर्यंत मी बघितली नाही. जेवढी पण घाण असते बुडाला बसून जाईल म्हणे, पण मला वाटलं नव्हतं की एवढी सुद्धा घाण असते प्यायच्या पाण्यामध्ये, एवढी जबरदस्त घाण. बघा, हे असलं बघून प्यायची तरी इच्छा होईल का? पण ते सगळं आता सध्या बुडाला बसलेलं आहे म्हणून एकदमच विचित्र दिसायला लागलंय. तुम्ही बघा, झूम करून दाखवते तुम्हाला, बघा. बापरे, एवढं घाण पाणी प्यावं लागतं आम्हाला. काय करावं याला, दुसरा काय पर्याय सांगा. हे बघा किती घाण आहे. तर हॅलो फ्रेंड्स, हे बघू शकता, हे मी पार्सल मागवलेलं आहे मीशोवरून. आता तुम्ही म्हणणार हे काय आहे, तर हे आहे स्टँड. आता हे कशासाठी, तर मला इथं चिटकवायचं आहे, कारण आपण जेव्हा ते भांडे वगैरे घासतो मग त्याची साबण ते हँडवॉश वगैरे किंवा ह्या अशा छोट्या छोट्या वस्तू आहेत ना, इथं ठेवायला बरं पडते. आणि मला अजिबात ते किचन ओट्यावर नाही का अशा वस्तू ठेवलेल्या आवडत नाही. हे बघा, इकडं ठेवावं लागते अशा तेलाचे डबे आणि ते. आता मी मोठा स्टँड मागवला होता, पण ते खूप मोठं पार्सल आहे, त्याच्यामुळे त्या लोकांनी आणून नाही दिलं घरी. आता काय करायचं बाबा, अवघडच आहे. तर मला किचन ओट्यावर आहे ना असलं पसारा आवडत नाही अजिबात, त्याच्यामुळे मी हे स्टँड मागवलेलं आहे. तर किचन ओट्यावर मला कुठंच काही फक्त गॅस सोडून दुसरं दिसल्याच नाही पाहिजे, असा विषय आहे. तर आता मी हे चिटकवणार आहे इथं बघा एक, तर इथं मी चिटकवणार आहे याला. तर आता हे कशा पद्धतीने चिटकवणार ते तुम्हाला सांगते बघा. हे त्याच्यासोबत आलेले हुक आहेत, तर हे जे हुक आहेत ना, ते हे हुक इझिली इथं, आई शपथ, तर इथून मी सगळं धुवून घासून पुसून क्लीन करून घेतलेलं आहे. एकतर इथं किंवा मग इथं मी असं हे चिटकवणार आहे, त्यानंतर याला मग ते स्टँड लटकवू आपण. तर तुम्ही बिफोर बघून घ्या, आफ्टर तुम्हाला दाखवते, थांबा. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ते चिपकवून घेतलेलं आहे. तर हे आता पडणार नाही. याच्यामध्ये आपण हे जे आहे हे खूप मजबूत असतं, हे पडत नसतं बरं का, व्यवस्थित चिटकवून घ्यायचं फक्त. आणि हे आता पडणार नाही. तर ह्या हुकामध्ये असं अडकवून घेतलेलं आहे. इथं बघा, हे हुक आहेत, याच्यात अडकवून घेतलेलं आहे आणि आता हे पडणार नाही. तर याच्यामध्ये आता मी जे काही मला वस्तू म्हणजे ठेवायच्या आहेत, तर ह्या अशा सेपरेट असल्या की मग सारखं सारखं ते किचन ओटा घासायच्या वेळेस उचलायची गरज पडत नाही. तर असं मी ठेवून देते बघा. ओके, तर अजून काही नाही आहे ठेवायला. बाकी राहिली गोष्ट आहे, साबणीचा खोका जरा मोठा पडायला लागला, याच्यात ते मावणार नाही. ते खोका मोठा आणि स्टँड छोटा झालेला आहे, त्यामुळं लावू आपण काहीतरी निर्णय याचा पण, पण सध्या तरी नाही. आता सध्या हे असंच आहे. तर कसं वाटलं तुम्हाला, आवडलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. तर चला मग, आता कसं मोकळं मोकळं वाटते बघा. आता त्याचं बी नियोजन लावायचं आहे, कारण हे इकडं मला या मोठा स्टँड आणून इथं ठेवायचं आहे. तर आता बघू कधी येतोय आपला स्टँड. तर फ्रेंड्स, हे बघा, अशी आयडिया केली.
ह्या डबा होता माझ्याकडं रिकामा, त्या डब्यामध्ये मस्त साबण टाकली मी, कारण तसं पण ऑलरेडी मी ते एक्सपर्ट साबण आहे ना भांडे घासायची ती वापरते, त्यामुळं तर काही टेन्शनच नाही, एकदम व्यवस्थित बसली ती. आणि त्यानंतर त्याच्यातच घसणी टाकली आणि मस्त आपले भांडे बिंडे घासून झाले का साबणीमध्ये फक्त पाणी नाही राहू द्यायचं आणि प्लस साबण बी पॅक करून ठेवता येईल. तर असा जुगाड लावला आहे बघा, आता कसा वाटतंय सांगा. हे बघा, म्हणजे कसं आहे याच्यामध्ये बसल्या पण पाहिजे. आता तो डबा उभा नाही बसत पण आडवा तरी बसतो. अशा पद्धतीने झालं इथून जागा मोकळी, तर किती भारी वाटतंय बघा बरं. इथं भांड्याची जाडी पण ठेवता येते. तर असा हा विषय केलेला आहे मी. कसा वाटला तुम्हाला? काहीतरी काहीतरी डोकं, अरे उभा बी बसला डबा बघा. तर असं काहीतरी डोकं लावत राहायचं नाही का. तर चला मग, कसं वाटलं, आवडलं असेल तर लाईक करा पटकन. फ्रेंड्स नमस्कार, गुड इव्हिनिंग. तर स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या,
सकाळपासून व्हिडिओ नाही काढला.
सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. आज सकाळपासून व्हिडिओ शूट नाही केला, मयंकला सोडून आली ना आणि फक्त आराम केलेला आहे. आज बरं वाटत नव्हतं, रडत पडत बसली, तर दुखत होतं माझं, मग आराम केला, मग उठली, मग आता सगळे काम आवरले. हे बघा किचन ओटा वगैरे साफ केला, भांडे वगैरे घासून ठेवले, भांडे आता खाली ठेवले ना घासून. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती. हां हे बघा, हे मी इकडे असं ते स्टँड मागवला ना, तुम्ही बघितलंच आहे सुरुवातीला. तर असं वर सामान असला ना तर इथं गर्दी होत नाही आणि व्यवस्थित दिसतं ते. आता त्या सामानासाठी बी मी स्टँड आणणार आहे. म्हणजे ऑलरेडी ऑर्डर केला होता, पार्सल आला पण होता, पण रिटर्न गेला. कशामुळं? कारण जे डिलेवरी बॉय राहतात ना ते म्हणले आम्ही एवढा जवळ पार्सल आणू शकत नाही. आता त्यात आम्ही बी जावा का आणायला, काय करावं राहावं असं असतं. ए पाण्यात नको हात टाकू. तर चला मग आता आम्ही चाललेलो आहे बाहेर. संध्याकाळ झाली, मी म्हणते नाही जायचं नाही जायचं संध्याकाळचं बाहेर, पण काय करू आता, सगळी धावपळ माझ्याच मागं असते, मला सावरावं लागतं सगळं. नाही केलं तर कोण आणून देणार आहे मला, नाही का. तर मला आता कांदे बटाटे लसूण अद्रक ते सगळं आणायला जायचं आहे. हे बघा कपडे वाळत नाही, घरातच कपडे टाकलेले आहे. तर एक ताई म्हणत होती तू घर किती स्वच्छ आणि सुंदर ठेवते. तर मला ताई स्वच्छता भरपूर आवडते. जेवढं स्वच्छता तेवढं मन प्रसन्न राहते आणि वातावरण छान राहतं घरातलं आणि लक्ष्मी टिकून राहते, लक्ष्मी येण्याचे मार्ग उघडतात आणि बरेच फायदे आहेत. जेवढं स्वच्छता तेवढं चांगलं वाटतं नाही का. घाणीमध्ये आपण राहू शकतो का, आवडेल का आपल्याला? नाही ना. तर थांबणार आहे. तर चला माझं आवरलेलं आहे आता, गप ना. तर माझं आवरलेलं आहे आता सगळं आणि मी जाणार आहे आता बाजार आणायला. थोडं थोडं भाजीपाला आणते मी.
आपले बरोबर आहे.
आणि कोण ते अवंतीताई म्हणतात की तू मार्केटला गेली का दाखव जा, अंधाराचं काय दाखवू. आणि मला बाहेर गेल्यावर व्हिडिओ शूट करायला ना लय लय म्हणजे जमत नाही, ते तेवढा टॅलेंट नाही आपल्याकडं, कारण आपल्याला जे आहे ते रिॲलिटी दाखवायला आवडते, खोटं बोलायला काही आवडत नाही, जमत बी नाही. हा तर खोटंवरून एक गोष्ट आठवली, किती फास्ट बोलायला लागली, 2 मिनटं थांबा. तर महत्त्वाचं असं होतं की बोलू तर लई वाटतं, कारण चुकीच्या गोष्टी बघितल्या ना, आपली तळपायाची आग मस्तकाला भिडती भिडती बघा. कारण खोटं कितीपर्यंत माणूस बोलू शकतो याची एक लिमिट असते. आता तुम्हाला माझ्या लव्ह स्टोरीचा पार्ट 2 बघायला भेटणार आहे. <laughs> हे भगवान, एकतर मी म्हणते गप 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 करिश्मा गप, पण नाही जोपर्यंत. बापरे, लईच महत्त्वाचा फोन आला बाबा. तर जाऊ द्या. महत्त्वाचं शॉर्टकटमध्ये एवढंच सांगणार की माणसाने एवढं बी फेकू नाही की पार लोकांच्या नजरेत येतं आहे सगळं. तर लईच लईच खोटेपणा चालतो बाबा यूट्यूबवर आणि हे मला जमत नाही, त्याच्यामुळे माझे डेली काही व्हिडिओ येत नाही. तर जाऊ द्या, महत्त्वाचा फोन आलाय, बोलते तुम्हाला नंतर.
तर फ्रेंड्स, एक महत्त्वाचा फोन आला होता. ते बोलणं झाल्यानंतर मी इकडे बाहेर आली भाजीपाला घ्यायला आणि थोडासा प्रयत्न केलेला आहे बघा शूट करण्याचा, तरी पण मला भीती वाटते असं बाहेर गेल्यावर व्हिडिओ शूट करायला.
तर फ्रेंड्स, कांदे, बटाटे, अद्रक, लसूण, मिरची आणले थोडं थोडं. बघितलं ना, अशी लाज वाटते मला बाहेर गेलं की व्हिडिओ काढायला. पण जिसने की सरम उसके फुटे करम म्हणतात, पण मग तरी पण माझी डेअरिंग होत नाही बरं का. बाई ग, लय थकली मी. आता तुम्ही म्हणणार कशामुळं एवढा खालून खाली जा वर या, खाली जा वर या, 10 चकरा होत्या दिवसातून उगच. तर पाणी आलं होतं प्यायचं, जिकडं तिकडं पूर्ण पोर्चमध्ये पाणीच पाणी झालं. अख्ख्या बिल्डिंगला माहीत नाही की पाणी आलं आहे म्हणून, सगळं हौदातून बाहेर पाणी. ज्यावेळेस पाणी पाहिजे त्यावेळेस नसतो आणि ज्यावेळेस काही काम नसतं तेव्हा मकार उतू जातं, असं झालं आहे. तर मला सगळे भांडे घासून काढीन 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 म्हणते, पण काय एकतर फुरसत भेटत नाही आणि फुरसत भेटली की पाणी नसतो. आता पाणी आहे तर फुरसत नाही आहे, असं झालं. आता कुठं रात्रीचे भांडे करत बसावं. तू काय करून राहिला आता? काय आता स्वयंपाक करायचं, खायचं आणि झोपायचं झालं. तर परत एकदा सांगा बरं का, तो स्टँड कसा दिसतो? मला एकच गोष्ट 10-10 वेळेस विचारायला लय आवडते. <laughs> तर एकतर मी आज दिवसभर व्हिडिओ शूट नाही केलेला आहे आणि त्यात अजून एक थोडंसं डोक्याला ताप झाला आहे माझ्या, काय सांगावं तुम्हाला, बोलते थोड्या वेळाने. तर चला तुम्ही कंटिन्यू करा. फ्रेंड्स, ज्या लोकांचा माझ्या बाबतीत काही गैरसमज होत असेल ना, त्यांना मी काहीच करू शकत नाही बदलवण्यासाठी त्यांचं मन, कारण ते शेवटी एक विचार करण्याची पद्धत असते आपली आपली. आता बघा, मग अशी मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला, इन्स्टावर पण टाकलेला आहे. मला काय झालं माहीत नाही, मी मयंकला सोडून आले आणि असंच बसली विचार करत, खूप विचार करत बसली आणि एवढं रडू आलं मला, एवढं रडू आलं की कंट्रोलच होईना. मग मी खूप रडली. मग माझं कसं आहे, माझं व्हिडिओचं कसं आहे, माझ्या व्हिडिओमध्ये जे काही आहे ते सगळी रिॲलिटी असते. मग त्याच्यातून काहीतरी शिकता यावं, पण ती परिस्थिती बी तशी निर्माण पाहिजे. आता एक्झाम्पल, जसं खूपच रडायला आलं, मग त्या टायमिंगला मी व्हिडिओ शूट केला. मग त्याच्याने एकच सांगायचं होतं की काही काही दुःख माणसाच्या आयुष्यात असे असतात ना की जे आपण लपवू पण शकत नाही आणि कोणाला सांगू पण शकत नाही. तर तो एक संदेश गेला एक प्रकारे. तर ते ज्या म्हणजे पुढचा व्यक्ती ज्या तशा जर सिच्युएशनमध्ये असेल तर मग त्याला ते फील होईल. हां, त्याच्यातून काहीतरी म्हणजे शिकण्यासारखं आहे, ठीक आहे. तर आता काही काही लोक किरणची आठवण आली म्हणून रडली, किरण सोडून गेला म्हणून रडली, त्यांनी लग्न केलं म्हणून रडली, तो पळून गेला म्हणून रडली, त्यांनी धोका दिला म्हणून रडली. बाई, हे लोकांचं काय करावं बाई, मला काहीच कळतच नाही. खरं दाखवलं ना तर असंच असतं तुमचं. आता असं गरजेचं आहे का की कोणत्या विषयावर रडली असेल, का रडली असेल? रडली, मेसेज दिला, टाकला व्हिडिओ, त्यात काय एवढं? खूपच म्हणजे डीपमध्ये काय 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 विचार करतात बाबा. अशा लोकांना माझी विनंती आहे, काही अर्थ लावू नका, अर्थाचा गैरअर्थ करू नका, ठीक आहे. असू द्या, काही बी विषय असू द्या, प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही टेन्शन, दुःख असतात. मला असं वाटतंच कुठंतरी की दरवेळेस आपण एवढं चांगलं वागून बी, आपण एवढं सगळं चांगलं करून बी, दुसऱ्यांसाठी चांगला विचार करून बी आपल्यासोबतच असं का होते? असे बरेच विचार आहेत जे येतात मनामध्ये, ठीक आहे. त्याच्यामुळे कधी कधी रडू येतो आणि प्रत्येक वेळेस रडण्याचं कारण कर्माच नसतो. बिंडोक लोकांनी जरा सावध साईडलाच राहा असं माझ्या व्हिडिओपासून. कर्मा बॅक, कर्मा is return, रडणारच आणि रडवणारच, काय काय बोलतात काय माहिती बाबा. लय बेकार बेकार लोक आहे सोशल मीडियावर. पण तरीही तुमको हम छोडेंगे नाही, म्हणजे सोशल मीडियाला मी सोडत नसते, जरी माझं चांगलं होऊ दे, वाईट होऊ दे, काय असेल ते. कारण एकच गोष्ट मला आठवते, मी आज जर या दुनियात असेल, मी जिवंत असेल, मी जगत असेल, मी दिसत असेल, ऑनली सोशल मीडियामुळे. त्याला कारण आहे. आता तुम्ही म्हणणार कसं काय, बाकीचे लोक आहेत ते काय सोशल मीडियावरच आहेत का, म्हणूनच जगतात का? तर त्याला कारण तसं आहे. कारण एकदा माझ्यावर अशी म्हणजे जीवघेणी बरसात झाली होती, तुम्ही बघितले तिकडे. तर त्यावेळेस समजा मी जर सोशल मीडियावर नसती आणि असा काही मॅटर झाला असता तर मला मारून टाकली असती आणि कुठं फेकून बी टाकली असती तर पत्ता लागला नसता. तसंही माझ्या मागं पुढं विचारणार कोण नाही, बघणार कोण नाही, कोणाला काही फरक पडत नाही. आणि स्पेशली एकट्या महिला ज्या आहेत ना, ज्यांच्या मागं पुढं कोण नाही, ज्यांना आईवडिलांचं म्हणजे आईवडील नाहीत किंवा बहीण भाऊ नाहीत किंवा फॅमिली नाही, सपोर्ट नाही कोणाचा किंवा कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये नाहीत, अशा महिलांना कोणी कुठं गायब बी करून टाकलं तर माहिती पडत नसतं बरं का. कारण आवाज उचलणारे आपल्या मागून कोणी नसतात ना. आता बरेच असे प्रकरण झाले. आता वैष्णवी हगवणे, तर तिच्या पाठीमागून कोणीतरी होते म्हणून हे मॅटर पुढं आलं. तिला जर कोणीच नसते तर कोणी डुंकून बी बघितलं नसतं, असा विषय असतो. तर मेन म्हणजे जे काही असेल ना, मी सोशल मीडियामुळे आहे, जिवंत आहे, त्यामुळे मी सोशल मीडिया कधीही सोडत नसते. आणि ज्यांना ज्यांना वाटतं की लग्न करून सोशल मीडिया सोडून दे, मोकळी हो, असं तसं, तर हां, पुढचा व्यक्ती जर मला वाटलं की एकदमच परफेक्ट आहे, सगळ्या गोष्टी आता व्यवस्थित चालू आहेत वगैरे, त्यावेळेस मला सोशल मीडियाची गरज नाही पडणार. पण हां, एक गोष्ट आहे, मी हे कधीच विसरू शकत नाही की मी सोशल मीडियामुळेच जिवंत आहे आणि इथून पुढेही जर जगायचं असेल तर मला सोशल मीडियाचा सहारा तर घ्यावाच लागेल. कारण मी जोपर्यंत दिसते तोपर्यंत आहे, ज्या दिवशी दिसणार नाही त्या दिवशी समजून जा माझा रिचार्ज संपला. तर चला, जास्त टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. रिचार्ज संपला म्हणजे समजलं असेल, जे लय हुशार असतील ना त्यांना माझ्या बोलण्याचा अर्थ समजला असेल. तर मी काही जात नाही वर, ठीक आहे, मी इथंच राहते. तर आता स्वयंपाक वगैरे करणार आहे. हां, अजून एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला, मयंकचा बड्डे येतोय आणि सध्या असल्या टेन्शनमध्ये आहे मी.
मम्मी, त्या दिवशी तू गच्चीवरच नाही गेलती.
विसरून जाते.
तर असलं टेन्शन येतोय. आता याच्या शाळेमध्ये आहे ना एका दमाने 13,000 फी भरायची. तर त्याच्यामुळे जरा आता मयंकचा बड्डे होईल नाही होईल, पण तरी मी प्रयत्न करणार आहे की केक आणून कपडे वगैरे याला एखादा ड्रेस घेऊन घरच्या घरी करू. याचे मित्र मित्र बनले आहेत लईच, सेलिब्रेट करू अशा पद्धतीने.
दोन तीनच आहेत, जास्त नाही.
हां, तर जे काही आहे इथल्या इथं. आणि दरवेळेस जसं मी करते तर म्हणजे एखादं हॉटेल वगैरे बुक करते नाही का, मागच्या वेळेस तुम्ही बघितलंच असणार, माझा जुना चॅनल होता त्याच्यावर माहीतच आहे सगळ्यांना. तर तशा पद्धतीने करायची इच्छा होती, पण काय पॉसिबल नाही. कधी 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 कशा कशा म्हणजे सिच्युएशन येते त्यानुसार आपल्याला चालावं लागते, परिस्थितीनुसार नाही का. आणि हो, लाडक्या बहिणीचे पैसे आले बरं का, तर ते पैसे मी खर्च करत नसते, खरं जे आहे ते सांगते, नाही खर्च करत मी. लाडक्या बहिणीचे पैसे आलेले ते तसे न तसे साईडला ठेवते, जेव्हा भरपूर पैसे होतील तेव्हा.
घर बांधायचं.
हां, आम्हाला घरच बांधायचं आणि गाडीच घ्यायची आहे, बस एवढ्यासाठीच आमचं चालतं.
गाडी तर आहे आता इकडं.
अरे फोर व्हीलर घ्यायची आहे अजून, असं थोडी असतं.
तुला चालवताच येत नाही, कुठून चालवशील घेशील?
अरे मी ड्रायव्हिंग क्लासेस लावीन, तुला काय करायचं आहे?
हा गेला.
हां, तर हा बघा इथं यांनी खेळ मांडलाय लुडो.
थार चालवत जा.
कोणाकोणाला लुडो खेळायला आवडते ती आम्हाला नक्की सांगा.
आणि परत आमच्याकडे चेस पण आहे.
हां, चेस पण आहे आमच्याकडं. बरं, त्या मयंकच्या चॅनलवर तेवढं बघा ना, काय असेल ते सपोर्ट करा जरा. तिकडं चॅनलला सबस्क्राईब करा, माय लाईफ मयंक चॅनल आहे, तिकडं जरा सबस्क्राईब वगैरे करा, म्हणजे मी माझी स्टोरी लवकरच सांगणार आहे. आणि हां, स्टोरीवरून एक गोष्ट आठवली की 2-3 कमेंट असे आले होते की तुझ्या स्टोरीमध्ये कोणाला इंटरेस्ट आहे नको सांगू वगैरे, किंवा तुझी स्टोरी माहिती, किंवा बरेच 2-3 निगेटिव्ह कमेंट आले होते. तर त्यांना माझं एवढंच सांगणं आहे, ज्यांना आवडत असेल त्यांनी बघा, कोणाला असं फोर्सफुली नाही करत आहे मी की तुम्ही बघाच म्हणून. आता जे लोक लय हुशार आहेत त्यांना सगळं कळतं, जास्त सांगायची गरज नाही आहे, त्याच्यातून काहीतरी घेता येतं, शिकता येतं. निगेटिव्ह गोष्टी सोडून द्यायच्या, पॉझिटिव्ह गोष्टी घ्यायच्या. पण काही काही लोक एवढे निगेटिव्ह राहतात की त्यांना पॉझिटिव्ह गोष्टी बी निगेटिव्हच दिसायला लागतात. आता त्यासाठी तर मी नाही काय करू शकत. पण हां, माझे बरेच असे जे यूट्यूब फॅमिलीमधले मेंबर आहेत त्यांची इच्छा आहे की मी माझी स्टोरी सांगावी. तर मला वाटत नाही हा चॅनल, या चॅनलचा काहीतरी प्रॉब्लेम होणार आहे असं का माहिती, मला असं मनातून वाटतं, कारण मी गडबड केलेली या चॅनलवर जरा. तर त्या चॅनलला तुम्ही लवकर लवकर जाऊन आता सबस्क्राईब करून ठेवा. बाय चान्स हा चॅनल गेला भविष्यात तर करिश्मा तुम्हाला तिकडे दिसेल, पण करिश्मा कुठं ना कुठं दिसेल, हां, सोशल मीडिया सोडत नसते. तर असू द्या, मी माझी स्टोरी लवकरच सांगणार आहे. आणि हां, जेवढे मुद्दे मला मांडायचे आहेत किंवा जेवढे मुद्दे घेतले पाहिजे, जेवढे क्लिअर केले पाहिजे तेवढेच. उगं मला कोणाशी भांडणं करत बसायचे नाही, कारण कोणाचे नावं घेतल्यावर माहिती मिरच्या लागतात, त्याच्यामुळे एवढं नाही जास्त डीपमध्ये, पण शॉर्टकटमध्ये का असो ना सांगणार मी, गरजेचं मला वाटतंय. बाकी ज्यांना आवडत असेल, त्यांना काही त्याच्यातून घ्यायचं असेल, शिकायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, शिकू शकता, बघू शकता. बाकी एक सपोर्ट म्हणून का होईना तुम्ही तिकडं माय लाईफ मयंक चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी लवकरच ना चॅनलचं नावसुद्धा चेंज करणार आहे, तर हा चॅनल डिलीट होऊ शकतो. त्यामुळे अजूनही तुम्हाला परत एकदा सांगते की माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. जमलं तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईल किंवा इथं तुम्हाला नाव दाखवते मी, तुम्ही यूट्यूबला जाऊन सर्च करून तुम्ही तिकडून सबस्क्राईब करू शकता. ओके, तर चला मग आता मी स्वयंपाक करते, आम्ही जेवण करतो, मग बोलते तुम्हाला थोड्या वेळाने. हॅलो फ्रेंड्स, welcome back, नमस्कार. इकडे वरण लावलेलं आहे, तिकडे भात लावला आहे. वरण भात करते आता, वरण फोडणीचा करणार आहे, चपात्या करायची गरज नाही कारण चपात्या आहेत ऑलरेडी. तर माझी एक सवय आहे, स्वयंपाक करता करता म्हणा, भांडे घासता घासता किंवा कोणतंही काम करता करता आहे ना, मी संजूताईचे व्हिडिओ लावून देते आणि बघत बसते. रिपीट रिपीट नाही, नवीन व्हिडिओ. तर आता एक व्हिडिओ बघितला, अजून 3 व्हिडिओ पेंडिंग आहेत, तर टाईम नाही भेटला मला इतके दिवस बघायला. तर बघितला मी. तर संजूताई, मला काय तुम्हाला एकच म्हणायचं आहे, आधी पण सांगितलं, म्हणजे हे तुम्ही वेगळ्या पद्धतीने घेऊ नका त्याला. एक मिनिट, शिट्टी होईल आता, बसली शिट्ट्या होतील ना आता. तर हा विषय काय होता, जे लोक सोशल मीडियावर नाहीत ना त्यांचं नावं नका घेऊ असं मला वाटते, आणि स्पेशली मयंकच्या पप्पाचं. कारण कसं आहे, आता तुम्ही काय बोलले त्या व्हिडिओमध्ये, मी एक व्हिडिओ बघितला की दोघांचे भांडणं आहेत आणि तुम्हाला काही माहीत नाही, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये पडू नाही शकत. हां, मला पण माहीत नाही म्हणून मी पण पडत नाही, आणि मला जास्त काही माहीत नाही, आणि मला पण म्हणजे एवढं वाटत नाही की मी त्याच्यावर काही बोलू शकणार म्हणून, कारण ज्याचं त्याला माहिती असतं म्हणतात. आता जसं तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये बोलले, ज्याचं त्याला माहिती असतं. तर तुम्ही हे पण बोलले की हां करिश्माला वाटणार की माझ्या मॅटरमध्ये का पडले, मग तुम्ही तर आता चेंज होत आहे, म्हणजे तुमचे डिसिजन आता चेंज होत आहेत की कोणाच्याही मॅटरमध्ये बोलायचं नाही, व्हिडिओपुरतं बोलायचं. माझ्याही मॅटरमध्ये आहे ना तुम्ही भरपूर भरपूर म्हणजे डीप गेले होते. आता जसं की तुम्ही याही व्हिडिओमध्ये बोलले की त्या भाऊचं मला वाईट वाटतं, दया येते वगैरे काय काय, तर तुम्हाला सांगते संजीवनी ताई, अजूनही माहिती नाही तुम्हाला काहीच. जो जसा दिसतो ना तसा नसतो, म्हणून जग फसतो असं म्हणतात. तर मयंकचे पप्पा कसे आहेत कसे नाही हे फक्त मला माहिती आहे, त्याच्यामुळे तुम्ही तरी त्याच्याबद्दल काही बोलू नका. लय साधा भोळा आहे आणि गरीब आहे ना असं आहे तसं आहे. साध्या भोळ्या गरीब माणसाचे कधी संसार तुटत नसतात. ते चांगल्या पद्धतीने आपल्या बायकोला कसं सांभाळायचं त्यांना माहिती असतं. तर भरपूर तिथं अन्याय झालेला आहे माझ्या सासरी माझ्यावर, ते सगळ्या लोकांनी पण बघितलं आहे आणि मी एक चान्स देऊन बघितला होता त्यावेळेस पण ते लोकं खरे उतरले नाही. त्यामुळे हां ठीक आहे, टाळी एका हाताने वाजत नाही, चुकी माझ्याकडून पण झाली हे मी मान्य करते, पण एक शेवट चान्स म्हणून मी दिला होता, मी कुठंच चुकली नाही त्या बाबतीत तरी. पण जाऊ द्या आता, शेवटी जसे लोक तसे ते वागणारच होते. सुरुवातीपासून त्रासच दिला होता तर काय त्यांच्याकडून चांगल्यापणाची मी अपेक्षा करणार होती. तर ज्या गोष्टी म्हणजे आपल्याला माहीतच नसतात त्या गोष्टीवर बोलू नये असं तुमचंच म्हणणं आहे ना. मग जे गोष्टी म्हणजे आता मयंकच्या पप्पाबद्दल तुम्हाला काही माहीत नाही तर तो माणूस साधा भोळा आहे आणि गरीब आहे, त्यांचं नावसुद्धा घेऊ नका. माझं तर काय म्हणणं आहे सरळ, जे लोक यूट्यूब चॅनलवर नाहीच आहेत किंवा यूट्यूबर नाही आहेत, त्यांचे कोणते चॅनल नाही आहेत किंवा म्हणजे ते यूट्यूबर नाहीच आहे ना, तर त्यांच्याबद्दल बोलूच नका. मग तो किरण्या असू द्या नाहीतर मग याचा बाप असू द्या, नको बोला, जाऊ द्या, विषय सोडून टाका.
तर सहज व्हिडिओ बघितला म्हणून मला बोलावं वाटलं, म्हणून मी बोलली दोन शब्द. आता राहिली एका कमेंटचं उत्तर द्यायचं आहे मला बघा. तर एक दादा होता, योगेश नाव आहे त्याचं. तर तो सारखं तो बॅड कमेंट करतो का चांगले कमेंट करतो हेच मला कळत नाही. त्याच्या कमेंटमध्ये असं काहीतरी असतं विचित्रच, वेगळं डोकं फिरवण्यासारखं. त्याची कमेंट इकडं लावून देईल. तर एक कमेंट केली होती त्यांनी, म्हणे लग्न झालेल्या बाईशी आणि एका लेकराच्या आईशी का बरं कोणी लग्न करणार? अरे बाबा, एकतर मला तुझ्यावर हसू का रडू हेच कळत नाही. कसं आहे, पुण्यापासून मुंबईपर्यंत लाईन लागली आहे, रोजचे 100 बायोडाटा येतात. तू कशाला माया नादी लागतो बाबा? तुला काय करायचं आहे? तुला जर नसल जमत, नसल आवडत तर तू व्हिडिओ बघू नको, पण काहीतरी असं निगेटिव्ह कमेंट करत जाऊ नको. आणि राहिली गोष्ट, या जगामध्ये फक्त माझाच डिवोर्स झाला का? मीच एका लेकराची आई आहे का? तुला किती दाखवू, 3-3 लेकराच्या आईला एक्सेप्ट करून त्यांचा चांगला संसार सुरू आहे. तू कुठं शिकवतो मला एकट्या बाईला आणि लग्न झालं काय, लग्न झालेल्या बाईला आणि एका लेकराच्या आईला कोणी का आणि कोणी का एक्सेप्ट करेल? अरे बाबा, इकडं हात धुवून मागं लागलेत, पण माझी इच्छा होईना, मला कोणी पसंत येईना म्हणून मी होकार देईना कुठं, नाहीतर कवाच माझं सुगमंगलम सावधान झाला असता. <laughs> तर खरंच तुला आवडत असतील तर बाबा व्हिडिओ बघ, नाही तर नको बघू, पण तुझे असले फालतू ते कमेंट करू नको मला, ठीक आहे? तर नाहीतर काय जाऊ दे आता, उगं डोक्याला ताण काही बोलायला लावू नको. फक्त एवढंच आहे की मी होकार देत नाही म्हणून. आणि एका लेकराच्या माईशी लग्न करायचं, इथं 4-4 लेकराच्या माईशी लग्न करतात, 4-4 लेकराच्या आईवर प्रेम होतं आणि कुठं काय काय. तर चला आता आपल्या लाईव्हचं टायमिंग पण झालेलं आहे. तर मला एवढंच सांगायचं होतं व्हिडिओमध्ये की खरंच तो म्हणत होता एका लेकराच्या आईशी लग्न झालेल्या बाईशी कोणी लग्न का आणि का करणार? तर काय नाहीच करणार, तुला किरणशिवाय पर्याय नाही, असे बरेच बरेच कमेंट त्यांनी केलेले आहेत. तर तुला सांगू का भाऊ, मला काय डिसिजन घ्यायचं हे सर्वस्वी माझ्यावर आहे. बाकी लाईन लंबी लागली आहे ती तू विचार बी नाही करू शकत, तू शांत राह माहिती नसेल तर. आणि व्हिडिओ नसतील आवडत तर बघू नको, पण एवढ्या अशा टोकाच्या कमेंट करू नको, मला लय टोचत्यात तुझ्या कमेंट बघ, ठीक आहे? तर चला मग आपल्या लाईव्हचं टायमिंग झालं आहे, आता जेवण वगैरे करू आणि मी येते आता लाईव्हला. तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.